या शेजारच्याच ठिकाणी कॅरम स्पर्धा होत्या आणि त्या स्पर्धेच्या ठिकाणी त्यांना जे काय वास्तू आहे ते आणखीन वाढवून पाहिजे होती, म्हणून ते लोक आमदाराकडे गेले. त्यावेळेला आमदारांनी सांगितलं, माझ्याकडे काय मला 2च कोटी मिळतात, मला काही निधी वगैरे नाही. आणि ती लोकं ज्या वेळेला मला सांगायला लागली, मी म्हटलं आत्ताच्या आमदाराला तुम्ही 2 कोटी म्हणत असाल तर मी ज्या वेळेला आमदार होतो त्यावेळेला आम्हाला 25, 30-30 कोटी मिळत होते. आजही मी आमदार नसताना माझ्याकडे त्यापैकी म्हणजे 2023-24 आणि 24-25 या कालावधीमध्ये मंजूर झालेले साधारण 20 एक कोटीची कामं आजही व्हायची आहेत. याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे आणि फडणवीस सारखा जर नेता असेल तर आमदारांना नागरी कामांसाठी निधीची कमतरता पडत नाही, हे मला त्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि मला असं वाटतं ती काही छोटंसं क्लिप हे करून जे आहे चुकीचं आहे. आणि आमदारसुद्धा जर तो मतदारसंघात फिरला तर मला असं वाटतं त्यालासुद्धा आम्ही केलेली कामं दिसतील. तो बिल्डरांच्या ऑफिस आणि त्यांच्या साईटवर जास्त मुलाला माथाडीची कामं देणं हे काम तो करतोय, त्याच्यामुळे मी केलेलं कामं काही त्याला दिसणार नाही. कारण ते
विद्यमान आमदार.